आपलीच झाली पाहिजे. आणि मी महिला साहित्यच जास्त, महिलाविषयक साहित्य, लेख असो की कविता असो की कथा असो, माझं साहित्य महिलाविषयक असते हे सर्वांना माहीतच आहे. तर एक आजी ताजी लिहिलेली माझी कविता इथे आपल्यासमोर सादर करते. सखी. सखी सुरमई सांज, सखी सख्याची सावली, सखी प्रकाशाची कुस, सखी जगाची माऊली. सखी सुरमई सांज, सखी सख्याची सावली, सखी प्रकाशाची कुस, सखी जगाची माऊली. आढे फिरता घराचे, आढे फिरता घराचे, पांघरते सारे दुःख. आढे फिरता घराचे, पांघरते सारे दुःख. गूढ घावांचे किनारे, मग तोडते वेगात. मालवले सांज दीप, मालवले सांज दीप, सोस सोसून शिणली. सखी प्रकाशाची कुस, सखी जगाची माऊली. जळे भगवी वासना, आपण अर्थ समजू शकता. जळे भगवी वासना, कुठे शिकारी नजर. जळे भगवी वासना, कुठे शिकारी नजर. कशी सांभाळू रे देवा, तुझं भारा रूप भाराभर. भयभीत नयनांनी आसवईन सांडली, भयभीत नयनांनी मग आसवे सांडली. सखी प्रकाशाची कुस, सखी जगाची माऊली. थिटी पडतात कधी प्रारब्धाची ती अक्षरे, थिटी पडतात कधी प्रारब्धाची ती अक्षरे, ओंजळीतून गळती कधी सुखाचे चांदणे. थिटी पडतात कधी प्रारब्धाची ती अक्षरे, ओंजळीतून गळती कधी सुखाचे चांदणे. करपून जाता भाळ, लाट येई ती जांभळी. करपून जाता भाळ, लाट येई ती जांभळी. सखी प्रकाशाची कुस, सखी जगाची माऊली. वाटे शेंदरी रंगाच्या, सखी प्राजक्ता सारखी.
देठाच्या. देठाच्या.
वाटे शेंदरी देठाच्या, सखी प्राजक्ता सारखी. ऐन बहरात आल्या कधी वैधव्या सारखी. वाटे शेंदरी देठाच्या, सखी प्राजक्ता सारखी. ऐन बहरात कधी आल्या वैधव्या सारखी. तिच्या सख्याच्या कुशीत कधी शांत विसावली, तिच्या सख्याच्या कुशीत कधी शांत विसावली. सखी प्रकाशाची कुस, सखी जगाची माऊली. पदरात व्याकुळला तिच्या अमृताचा थेंब, पदरात व्याकुळला. हे कमावत्या स्त्रीसाठी या शेवटचं कडवं आहे की पदरात व्याकुळला तिच्या अमृताचा थेंब, बाळ तळमळे घरी सखी पेलते रे नभ.
वा.
पदरात व्याकुळला तिच्या अमृताचा थेंब, बाळ तळमळे घरी सखी पेलते रे नभ. उद मुक्तीचा जाळात, उद मुक्तीचा जाळात साद घालत निघाली, उद मुक्तीचा जाळात साद घालत निघाली. सखी प्रकाशाची कुस, सखी जगाची माऊली, सखी सुरमई सांज, सखी सख्याची सावली, सखी प्रकाशाची कुस, सखी जगाची माऊली, सखी जगाची माऊली.
वा, बहुत बढ़िया.